राम राम मंडळी. मंडळी विविध आजारावर गुणकारी असणारं हे पळसाचं झाड आहे आणि पळसाच्या झाडाला म्हटलं जातं कुठेही जा पळसाच्या झाडाला पानं तीनच. तर मंडळी हे जे पळसाचं झाड आहे ना, मी त्याचे आज तुम्हाला आयुर्वेदिक महत्त्व सांगणार आहे. आणि हे पळसाच्या झाडाचे तुम्ही आयुर्वेदिक महत्त्व जर आज जर आजच्या व्हिडिओमध्ये जर ऐकले ना तर तुम्हाला विश्वास बसणार नाही. ही निसर्गाची मंडळी ताकद आहे पळसाचं झाड. पळसाच्या झाडाच्या मुळ्यापासून त्याच्या सालीपर्यंत आणि पानापर्यंत आपल्या शरीरासाठी फार फायदे आहेत त्याचे. मंडळी ह्या पळसाच्या झाडाला जी फुलं येतात ना लाल कलरचे, आता या झाडाला फुलं आलेले नाहीत, हे छोटं झाड आहे आणि याला दिवाळीच्या नंतर फुलं येतील. ह्या फुलामध्ये न्यूरोटॉक्सिन जो घटक असतो ना तो प्रामुख्याने भरपूर आढळतो. तर हा घटक आहे ना आपल्या शरीरामध्ये कुठलाही अल्सर असू द्या, आतड्याचा असू द्या, पोटाचा असू द्या, आपलं पोट खराब असू द्या, कॅन्सरसारखे घातक आजार असू द्या, टी बी असू द्या, असे भरपूर जे आजार आहेत ना, हे पळसाचे फुलं हे आजार कधीच होऊन देत नाही आपल्याला. तर याचं प्रमाण आहे मंडळी, जे लाल फुलं असतात ना ते उन्हाळ्यामध्ये आपल्याला चांगले सुकवायचे आहे, वाळवायचे आहे आणि त्याची पावडर बनवायची आहे. आणि दररोज आपल्याला सकाळी एक चमचा पावडर फक्त त्याची पाण्यामध्ये प्यायची आहे. मंडळी हे फुलं इतके आपल्या शरीरासाठी महत्त्वाचे आहेत ना, हे फुलं आपल्याला कुठलाच आजार कधीच होऊन देत नाही. मंडळी ह्या पळसाच्या झाडाला जे बी येत असतं ना ते बी काळ्या कलरचं असतं आणि काळ्या कलरचं बी काय करायचं आहे आपल्याला जपून ठेवायचं आहे घरामध्ये. आपल्याला हे बी आहे ना चांगलं कुटायचं आहे बारीक खलबत्त्यामध्ये. आणि मंडळी याचं बी आहे ना तीन दिवसाला सात दिवसाला फक्त एकच चमचा घ्यायचा आहे. तर त्या बियाने काय होणार, आपल्याला सर्दी असू द्या, लांबचं दिसायचं असू द्या, डोळ्याला चिपडा असू द्या, डोळ्याची नजर असू द्या, कधीच ह्या बियाने आपल्या डोळ्याला त्रास होणार नाही. हे झाले दोन फायदे. आणि मंडळी ह्या पळसाच्या झाडाच्या पानाचे सगळ्यात आयुर्वेदिक फायदे असे आहेत, जे आपण अन्नग्रहण करतो ना मंडळी, त्या अन्नातली उष्णता ही कायमची काढून टाकतात हे पळसाचे पानं. तरच मंडळी म्हटलं जातं पूर्वीच्या काळामध्ये आपण नीट विचार करा, आपलं विज्ञान जरी भरपूर पुढे गेलेलं आहे ना, तर आपण आपल्या सोयीनुसार आपलं शरीर पूर्ण थकून गेलेलं आहे. आपण काय कर करत आहोत आजकाल, कुठलं फंक्शन असू द्या, कुठला कार्यक्रम असू द्या, त्याच्यामध्ये आपण प्लॅस्टिकच्या पंतरवाळ्याचा सर्रासपणे वापर करतो. पण पूर्वीच्या आपल्या आजी आजोबा पंजोबाच्या काळात ताटल्या नव्हत्या, पराती नव्हत्या, प्लॅस्टिकच्या पंतरवाळ्या नव्हत्या. तर आपली जुनी लोकं आहे ना ह्या पळसाच्या पानाच्या पंतरवाळ्या बनवत असत. त्याच्यामुळं भरपूर जणांना रोजगार पण भेटायचा, त्याच्यातून दोन पैसे शिल्लक पण राहायचे. आणि त्याचा हा उपयोग का बरं केला जायचा? आता मंडळी आपले देवदेवता केळीच्या पानामध्ये जेवायचे, पळसाच्या पानामध्ये जेवायचे. त्याचं कारण असं होतं, जे आपलं अन्न आहे त्या अन्नातून पूर्ण उष्णता कमी करतात हे पळसाचे पानं, आणि जे आपण अन्न खातो ना ते पुरेपूर आपल्या शरीराला अन्नपचन होतं. मंडळी मी तुम्हाला प्रामाणिकपणे विनंती करतो, ज्याला कोणाला मधुमेह असेल, शुगर असेल, ज्याचा ब्लड प्रेशर वाढत असेल आणि ज्यांना कोणाला अन्नपचन होत जर नसेल ना, तब्येत असेल, करपट ढेकरं येत असेल, त्यांनी आठवणीने काय करा, गावी जा, डोंगराळ भागात जा आणि याचे भरपूर असे पानं तोडून घेऊन जा घरी. आणि घरी जेवण करताना आपल्याला ह्या बघा कुठेही जा पळसाला पानं तीन म्हटल्या जातं. आपण फक्त अन्नग्रहण जे करतो ना ते अन्न फक्त ह्या पानामध्ये घेऊन खायचं आहे.
मंडळी, तुम्हाला कुठलाच आजार होणार नाही. तुम्ही प्रत्येक जर अन्न जर ह्या पानामध्ये घेऊन जर खाल्लं ना तुम्हाला कुठलाच आजार होत नाही. आणि तुम्ही जर लहान मुलांना पावसाळ्यामध्ये हिवाळ्यामध्ये याच्यामध्ये जर अन्न ग्रहण करायला जर दिलं ना, आणि मंडळी लहान मुलांना तुम्ही जर याच्यामध्ये जेवण जर कधी खाऊ घातलं ना त्यांना सर्दी खोकला आणि कुठलाच आजार हा होणार नाही. कारण की जेव्हा लहान मुलं छोटे असतात ना त्यांना कफ आणि सर्दी भरपूर असतो आणि आपल्या अन्नामधली उष्णता जेव्हा निघून जात नाही ना तेव्हाच लहान मुलांना कफ सर्दी होत असतं. देवदेवतांनी दिलेलं निसर्गामध्ये असलेली पळसाची झाडं ही आपली ताकद आहे आणि याचा आपण पुरेपूर फायदा कधीच करत नाही. पूर्वी आपल्या लग्नामध्ये ह्याच पानाच्या आपल्या पंतरवाळ्या भेटायच्या, पण आता सर्रासपणे ह्या पंतरवाळ्या बंद झालेल्या आहेत. आणि मुळात कारण असं, आपण प्लॅस्टिकच्या वस्तूमध्ये जेवण करत आहे त्याच्यामुळेच आपलं शरीर शरीर हे फार आजारी पडत आहे. तर मी तुम्हाला आज विनंती करतो, प्लॅस्टिक पिशवीमधला चहा पिणं बंद करा, प्लॅस्टिक पंतरवाळीमध्ये जेवण करणं बंद करा आणि आपलं निसर्गाने दिलेलं देवदेवतांनी दिलेलं हे पळसाचं झाड भरपूर आपल्याला फायद्याचं आहे. हे घरी घेऊन जा, याचे किती दिवस जरी पानं वाळले तरी खराब होत नाही आणि याच्यात अन्न ग्रहण करा. आणि तुम्ही याच्यामध्ये पाणीसुद्धा पिऊ शकता. जेव्हा आपण माठातून पाणी घेतो ना ते पाणी फक्त ह्या पानामध्ये वतायचं आहे आणि एक दहा मिनटं ठेवायचं आहे आणि आपल्याला ह्या पद्धतीने असं पाणी प्यायचं आहे. तर मंडळी तुम्हाला जे पाणी आहे ना अक्षरशः अमृत जाईन तुमच्या पोटामध्ये, इतकं ह्या पानामध्ये पळसाच्या ताकद आहे. मंडळी मी तुम्हाला का बरं वारंवार सांगत आहे, ह्या पळसाच्या झाडाचं वैशिष्ट्य असं आहे, आयुर्वेदामध्ये फार उपयोगी आहे पळसाचं झाड. ह्या ज्या शिरा असतात ना, हे कुठलंच असं झाड नाही त्याला शिरा नसतात, पण प्रत्येक झाडामध्ये ह्या पानाला जास्त शिरा असतात. अन्नाची पाण्याची खेचून घ्यायची क्षमता भरपूर आहे. जसं आपण सूर्यकिरणावर जगतो ना तसंच मानवी शरीर या पानावर निर्भर आहे, अवलंबून आहे. कुठलंही अन्न ग्रहण करा, कुठलंही पाणी प्या, जर आजारी असाल नक्कीच ह्या पान पळसाच्या पानाचा उपयोग करा. साधारण एक ते दीड महिना जरी तुम्ही केला तर तुमच्या शरीरामध्ये तुम्हाला भरपूर फायदे आढळून येतील. तुमचं वजन कमी होणार, जर मोठं पोट असेल ते कमी होणार आणि तुमचं प्रचंड रक्त वाढणार, बुद्धी चंचल होणार आणि तुमचं सर्दी खोकला कायमचा दूर होणार. असे ह्या पळसाच्या झाडाचे मंडळी भरपूर फायदे आहेत. तर मंडळी चला, आजची तुम्हाला जी मी माहिती दिली पळसाच्या झाडाची, पळसाच्या पानाची, ती कशी वाटली नक्की कमेंट करून कळवा. आणि आपला जर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा इतरांनाही पण, म्हणजे त्यांना पण या पळसाच्या पानाचे आणि झाडाचे आयुर्वेदिक फायदे भरपूर माहीत होतील. तर मंडळी आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये परत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.